रुक्मिणी. विदर्भ नरेश भीष्मकाची रुक्मिणी जेष्ठ कन्या होती. रुक्मी तिचा भाऊ. कृष्णाच्या रूपागुणांचे कौतुक ऐकून त्याला न बघताच रुक्मिणी त्याच्या प्रेमात पडली. रुक्मीने जरासंघाच्या सल्ल्याने आपली बहीण शिशुपालाला देण्याचे ठरविले. कृष्ण आणि शिशुपाल आते मामे भावंड होती, परंतु त्यांच्यात कट्टर वैर होते. तेव्हा शिशुपालाशी विवाह रुक्मिणीला मान्य होणे शक्य नव्हते. तिने मनाने कृष्णाला वरले होते. ती दृढ निश्चयी असल्यामुळे आपले पाऊल मागे घेण्यास मुळीच तयार नव्हती. तिने सुदेव ब्राह्मणाच्या हाती कृष्णाला पत्र पाठविले व त्याच्याबरोबर पळून जाण्यास तयार असल्याची खात्री दिली. रुक्मिणी गौर आणि शुद्ध वर्णाची होती. तिचे नेत्र विशाल व दीर्घ होते. तिचे ओठ आणि नेत्रांच्या कडा रक्त वर्ण होत्या. तिच्या मांड्या, नितंब आणि स्तन पुष्ट होते. सर्व सुंदर व पुष्ट अवयव असूनही ती सडपातळ होती. तिचे मुख चंद्राप्रमाणे शुभ्र होते. तिची नखे लालसर असून लांबट होती. तिच्या भुवया सुंदर होत्या. केस काळेभोर, लांब व कुरळे होते. तीक्ष्ण, स्वच्छ, एकसारख्या कांतीमान दातांनी ती अलंकृत होती. देवकार्य करण्याकरिता जगदंबेच्या मंदिरात आलेली रुक्मिणी सालंकृत असून तिने पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केले होते. रूप, यश आणि लक्ष्मी यांच्या योगाने ती जगातील असामान्य प्रमदा होती. मंदिरात शिरताना तिने इकडे तिकडे पाहिले. तिला कृष्ण दिसला नाही. त्यामुळे निराश मनाने ती मंदिरात गेली. आडोशाला उभा राहून कृष्ण तिच्याकडे बघत होता. हवीरद्रव्याने वाढलेल्या अग्नीच्या ज्वालेप्रमाणे जिचे दर्शन प्रिय आहे अशा रुक्मिणीला बघून कृष्णाची तिच्याविषयीची आसक्ती वाढली. त्याचे मन आधीच तिच्या स्वाधीन झाले होते. देवालयातील देवकार्य आटोपून बाहेर पडलेल्या रुक्मिणीला अचानक उचलून कृष्णाने स्वतःच्या रथावर घेतले व रथ द्वारकेच्या दिशेने पळवण्यास सुरुवात केली.